अध्यक्ष, आमचे सरचिटणीस आणि प्रदेशाचा प्रवक्ता, आमचे पुणे शहराचे अध्यक्ष श्रीकांत शिळीमकर आणि भामरे सर उपाध्यक्ष आज तुमच्यासमोर हजर आहे. आणि आजची जी बैठक आहे ते तुम्हाला एक ब्रीफिंग देण्यासाठी आहे. त्याबद्दल तफसीलमध्ये, डिटेल्समध्ये आमचे सोनटक्के काका आणि अध्यक्ष बोलतील तुमच्याशी. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, याला मान देऊन तुम्ही जे आले, सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही हे प्रेस.
नमस्कार, मी नितीन सोनटक्के. पुणे शहरामध्ये पतित पावन संघटनेने रविवारी 23 तारखेला शहिदांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. फार मोठ्या संख्येने पतित पावनचे कार्यकर्ते प्रमुखपणे 3 जिल्ह्यातून इथे येणार आहेत.
एक मिनिट.
कोल्हापूर, अहिल्यानगर आणि पुणे या तीनच जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना त्या कार्यक्रमासाठी आम्ही निमंत्रित केलेलं आहे.
मी गेलं झालं.
योजनापूर्वक 3 जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची हा जाहीर शहिदांना आदरांजलीचा कार्यक्रम ठेवलेला आहे कसबा गणपती चौकात. त्या कार्यक्रमाला आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सोपानराव देशमुख, त्यांना ते अतिशय महाराष्ट्रभर सुपरिचित आहेत. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहेत, कॉलेजमध्ये लेक्चरर होते, आता निवृत्त आहेत, शेती बघतात.
इकडे नाही वाटले तुम्ही.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे महानगराचे सहकार्यवाह प्रसादजी लवळेकर ते पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
इकडे नाही वाटले. नाही आले.
आम्ही सगळेजण त्या कार्यक्रमात आहोतच. साधारणपणे 5000 कार्यकर्त्यांची संख्या या कार्यक्रमाला उपस्थित राहील.
कुपन होते कुपन.
कार्यक्रम 1 तासाचा असेल, त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. या कार्यक्रमाला आपल्या सर्व बंधू भगिनींना माझी विनंती आहे की उपस्थित राहून अत्यंत उत्तमपणे या कार्यक्रमाची प्रसिद्धी, प्रसारण सर्वत्र आपण करावं ही विनंती करण्यासाठी येथे आम्ही मुद्दामून आलेलो आहोत. धन्यवाद, एवढेच सांगायचं आहे.
नाही ना.
माझी विनंती आहे की उपस्थित राहून अत्यंत उत्तमपणे या कार्यक्रमाची प्रसिद्धी, प्रसारण सर्वत्र आपण करावं ही विनंती करण्यासाठीच येथे आम्ही मुद्दामून आलेलो आहोत. धन्यवाद, एवढेच सांगायचे आहे. आपल्याला काही खरं म्हटलं तर तमाम हिंदू संघटनांची असलेली मातृसंघटना, त्यांच्या अखिल भारतीय संपर्क प्रमुखांनी हिंदू संघटनांची काय कल्पना असावी ते अतिशय स्पष्ट केलेलं आहे. हा विषय इरिलेव्हंट आहे. तरी आमचं मत असं आहे की महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर असू नये, याच्या पलीकडे काही दुसरं उत्तर नाही.
पण त्यामुळे.